बऱ्याच वेळेस काय होतं, आपण एखादी वस्तू घेतो आणि कुठेतरी ठेवून देतो आणि आपल्या लक्षात राहत नाही की आपण ती वस्तू कुठे ठेवली आहे. मग आपल्याला टेन्शन येतं आणि आपल्याला वाटतं की हरवली की काय, कुठे पडून गेली की काय. मग तिथे सोन्याची वस्तू असते किंवा एखादी अंगठी म्हणू शकता, गळ्यातलं म्हणू शकता, एनिथिंग, म्हणजे अगदी पैसेसुद्धा. बऱ्याच वेळेस काय होतं, आपण डाव्या हाताने असं म्हणतात की डाव्या हाताने कोणती वस्तू कुठे ठेवली की ती लक्षात राहत नाही आणि मग ती नंतर सापडत नाही. आणि कधी कधी असं होतं की आपल्याला आपली वस्तू कितीही शोधलं, कितीही काही केलं, अगदी घर उलतं पालतं केलं तरीही ती सापडत नाही. अशासाठी खूप एक महत्त्वाचा असा उपाय, रेमेडी म्हणू शकता किंवा त्याचबरोबर ते कसं करायचं आहे ते सांगणार आहे तुम्हाला. अगदी अठ्ठेचाळीस तासाच्या आत किंवा अजून पुढचे चोवीस तास धरा, म्हणजे दोन ते तीन दिवसाच्या आत किंवा अगदी सेम डेसुद्धा तुम्हाला तुमची हरवलेली वस्तू ही मिळू शकते. खूप सोपं आहे. तुम्हाला काय करायचं आहे, तुम्हाला एक छोटासा रुमाल घ्यायचा आहे. त्या रुमालामध्ये तुम्हाला एक रुपया घ्यायचा आहे, हनुमानजींचं नाव घ्यायचं आहे, त्याला गाठ बांधायची आहे. त्यानंतर तुम्हाला त्यावर इथे खाली जो मी मंत्र देते हा मंत्र तुम्हाला अकरा वेळा म्हणायचा आहे, कारण हा मंत्र खूप प्रभावी आणि सिद्ध असा मंत्र आहे. हा अकरा वेळा म्हणायचा आहे. म्हणायला अवघड जात असेल तर मोबाईलवर लावा, कुठेही लावा आणि त्याबरोबर थोडं स्मरण करा, डोळे बंद करा आणि त्यानंतर तुमच्या तिजोरी किंवा ईशान्य कोपऱ्यात, घरातल्या ईशान्य कोपऱ्यात ठेवा. नक्कीच तुम्हाला तुमची हरवलेली गोष्ट लवकरात लवकर मिळेल. नक्की करून बघा आणि मला रिझल्ट सांगा. श्री स्वामी समर्थ.